एक मिनिट.
भोसले साहेब ते जे संधी माजी संधी अधिकारी, त्यांना आम्ही सभासद पण आहेत, आम्ही त्यांना स्टेजवरती माना सन्मानाने बोलावलं, त्यांचा सन्मान पण केला आणि ते या माझ्या शेजारी बसले होते. तर त्यांचं मत असं होतं की बाराशे सत्तावन्न लोकांना आता त्यांनी कशी माहिती काढली बाराशे सत्तावन्न, अजून आम्हाला पण सोळा हजारातनं आमच्याकडनं पण माहिती आली नाही की कारखान्याच्या सोळा हजार सभासदाच्या किती लोकांच्याकडे सातबारे नाही. तर ते मला कानात सांगत होते की बाराशे सत्तावन्न लोकांना सातबारे नाही. तर साहेबांना म्हणलं की साहेब तुम्ही चुकीच्या आकडेवारी सांगताय. तर त्यातली काही लोकांनी माझ्या संबंधातली काही लोक माझ्या घरातली की बाबा आमच्यात बरीच लोकं त्या ठिकाणी जमीन प्रत्येकाच्या नावावर असते, काही लोकांनी त्यातली विकली काय अडचणीमुळं, तर असा एखादा दुसरा सभासद असेल किंवा वयस्कर जुने सभासद ज्यांच्या नावावरती जमीन राहिली नाही, मुलांनी वाटून वगैरे घेतली, असे काय पाच पन्नास शंभर लोक असू शकतात म्हणलं, असू शकतात, असं काय आपल्या निदर्शनास आलेलं नाही. किंवा माझंच व्यक्तिगत उदाहरण दिलं की मी राहतो खटकी वस्तीत म्हणलं, माझ्या खटकी वस्तीमध्ये मी ज्यावेळेस माझं मतदार यादीमध्ये नाव खटकी वस्तीमध्ये आहे आणि माझं क्षेत्र पूर्ण गोखळी हद्दीत आहे, तुम्ही जर खटकी वस्तीच्या तळाट्याकडे जर गेला तर तुम्हाला माझ्या नावावर क्षेत्र दिसणार नाही, पण माझं गोखळीच क्षेत्र आहे. असं जर तुमच्या निदर्शनास असलं तर चुकीच्या माहिती तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीचा आम्ही सभासद करताना कुठल्याही लोकांचा सातबारा किंवा त्याच्यानंतर त्याचं शेअर्स पुरेल आणि अशा वीस आठ वीस गुंठ्याच्या आत एकही सभासद नाही, वीस गुंठ्याच्या पुढे सगळं. आणि असं ज्यावेळेस आमच्या बोर्डाच्या समोर येतो त्या लोकांना आम्ही सभासद करतो. आणि दुसरा विषय माहिताचा तर त्यांनी काढलाच नाही, त्यांना उलटं बाबांनीच विचारलं की साहेब तुमच्या सोसायटीमध्ये किती माहितां किती लोक आहेत, तर ते म्हणले पंधरा वीस टक्के लोक असतील. सहकारात जर बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्था किंवा निवडणुकीमध्ये इतर निवडणुकीमध्ये मतदारांच्या नावावरती काय नसतं, त्याच्यामुळं मयत झालेलं जर ग्रामसेवकच्या तलाठ्याच्या लक्षात आलं तर ते ऑटोमॅटिक उडवतात. पण सहकारी संस्थेमध्ये कुठल्याही मतदाराला वंचित त्याला बाजूला मयत जरी असला तरी त्याचं त्या ठिकाणी शेअर्स असतात, त्याचं लागबंद असते, त्याच्यामुळं त्याला कुठेही मतदानापासून किंवा त्या यादीपासून वंचित ठेवता येत नाही. आणि अशी लोकं आमच्याकडं ज्यावेळेस आमच्या बोर्डावरती येतात त्यांनी त्यांचे वारसदार त्यांचे सातबारे घेऊन किंवा संस्थेचे जे काही नियम असतात त्या शेअर्स अपुरे शेअर्स असतील ते पूर्ण केली तर मला वाटतं.
नाही साहेब, हे सांगा ना की वारस का पुढे येत नाही? पंधरा हजार कुणी भरायचे?
आणि पंधरा हजार लोकांना भरायचं आणि परिस्थिती अशी की बहुतेक करून प्रत्येकाच्या घरामध्ये सभासद आहेत आणि सभासद करायला शेत त्यांच्या घरामध्ये असं खातंच उरलेलं नसतं, त्याच्यामुळं आणि घरातल्या इतर लोकांच्या नावावरती ऊस लागतो, म्हणून लोकांना बहुतेक करून त्यांना आपलं सभासद वारस करायला गरज वाटत नाही. म्हणून त्याही गोष्टीमुळे काही लोकांचं वारस करण्यासाठी थांबलीत किंवा नंतर पंधरा हजाराची एवढी रक्कम द्यायची आणि वारस करून घ्यायचं आणि शेवटी ऊस घरात कोणाच्या तरी नावावर जातोच आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीची लोक काय पुढे येत नाही. जी पुढं आली, आम्ही प्रत्येक वेळेस आमच्या अहवालात प्रत्येक संचालकाकडे प्रत्येक गावातल्या आम्ही यादी दिलेल्या होत्या आणि प्रत्येक संचालक आमचा प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी विनंती केली. त्यात आम्हाला एक वीस तीस टक्के म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्षापासून वीस तीस टक्के लोकांना वि यश आलं की बाबा ती लोकं आमच्याकडे वारसाने त्यांना गरज वाटली किंवा घरात एकच सभासद असेल तर त्यांना गरज वाटली आणि ती लोकं या ठिकाणी आमच्याकडे आली. आणि आम्ही कुठलेही कुणाचाही बघत नाही, वारसाचं हे नियमाने करावं लागतं आणि ते आम्ही मिटिंगमध्ये पूर्णपणे वारसाच्या सगळ्या नोंदी, अगदी काल परवाची शेवटची आमची बोर्ड मिटिंग झाली त्यातसुद्धा आम्ही पूर्णपणे सगळ्या माहितांच्या वारसाच्या नोंदी करून घेतलेल्या आहेत.
बोला, मला काय बोलायचं का?